खरं सांगायचं तर मला अगदी लग्नानंतर 2-3 महिन्यानंतरच हवा होता divorce. पण तेव्हा तर काय माझी असं बोलण्याची हिंमत वगैरे नव्हती. ते बघायला मी जिवंत आहे की मेले हे बघायला सुद्धा कोणी आलं नाही. मी उपासमारीने मरेन पण ह्याच्याकडे परत येणार नाही.
वेगळं व्हायचंय की नाही व्हायचंय, हे सगळं डिसिजन घेताना तुम्ही तिघींनीही हा डिसिजन योग्य वेळेला घेतलेला आहे, तुम्ही ते डिक्लेअरही केलेलं आहे. पण हे घेत असतानाची स्थिती नक्की काय होती आणि आता जेव्हा तुम्ही त्या निर्णयाकडे बघतायत तेव्हा तुम्हाला त्याच्यात नक्कीच काहीतरी चुका किंवा फार बरोबर गोष्टी ह्याही जाणवत असेल. तर मी मंजिरीताई तुमच्याकडनं सुरुवात करते आणि आपण वन बाय वन तुमच्या तिघींचेही एक्सपिरियन्सेस ऐकूयात. मंजिरीताई.
माझ्या सुद्धा divorce ला आता 19 वर्ष होतील आणि घर सोडल्याला 21 वर्ष होतील. पण म्हणजे खरं सांगायचं तर मला अगदी लग्नानंतर 2-3 महिन्यानंतरच हवा होता divorce. पण तेव्हा तर काय माझी असं बोलण्याची हिंमत वगैरे नव्हती. आणि नंतर सुद्धा मी 1995 साली स्वतः पिटिशन फाईल केला होता. पण तेव्हा म्हणजे माझ्या नवऱ्याने त्या पिटिशनला तर काही उत्तर दिलंच नाही आणि सगळ्या आमच्या नातेवाईकांना जाऊन तो दाखवला आणि बघा हीच divorce मागते आणि मी नाही मागत आहे, ह्याचा अर्थ तिचंच अफेअर आहे आणि काय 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 सांगितलं. नंतर माझी आई एक्सपायर झाली ऍक्सिडेंटमध्ये आणि माझ्या वडिलांनी मला तो पिटिशन परत घेऊन पुन्हा तिकडे पाठवलं आणि तिकडे माझा जो काही छळ झालाय त्यानंतर ते बघायला मी जिवंत आहे की मेले हे बघायला सुद्धा कोणी आलं नाही. माझा म्हणजे मी तेव्हा MD करत होते पॅथॉलॉजी आणि त्यात मी पास सुद्धा नव्हते. ती मी पास झाले 1999 मध्ये. त्यानंतर मात्र मी ठरवलं की आता आपण इथे राहायचं नाही आणि मी अक्षरशः आणि मी नायर हॉस्पिटलमध्ये लेक्चरर म्हणून काम करत होते तेव्हा फोरेन्सिक मेडिसिन विषयात. तर मी तिकडे मी क्वार्टरसाठी अर्ज दिला आणि माझ्या मुलाला विचारलं की मला जर क्वार्टर्स मिळाली तर तू माझ्याबरोबर येशील ना? तर तो म्हणाला की नाही, मी येणार नाही, मला इथेच राहायचंय, मला हेच लोक सगळे आवडतात. मग मी ठरवलं मग मी कशासाठी क्वार्टरची तरी वाट बघू. त्यामुळे मी अक्षरशः म्हणजे नेसत्या वस्त्रानिशी म्हणतात तसं घर सोडून माझ्या वडिलांकडे सुद्धा गेले नाही, माझ्या मैत्रिणीकडे गेले आणि ती तिची नायरमध्ये ओळख होती, मग तिने मला क्वार्टर्स मिळवून दिली. तर असं मी घर सोडलं आणि तेव्हा मी मनात विचार केला की मी उपासमारीने मरेन पण ह्याच्याकडे परत येणार नाही. आणि तशी वेळ त्याने माझ्यावर आणली तरीही मी गेले नाही परत.
एक वर्ष जेव्हा मी परत गेले नाही तेव्हा तो तयार झाला divorce ला आणि त्याने पिटिशन फाईल केला. तर तो पिटिशन म्हणजे एक एवढं मोठं बाड त्याने दिलं होतं आणि त्यात काय काय माझ्यावर आरोप होते, वेडी आहे पासून अफेअर आहे पर्यंत सगळे. पण मला वकील चांगला भेटला आणि तो म्हणाला की म्युच्युअल कन्सेंटने झाला divorce तर आपले सगळे आरोप वगैरे आपोआपच रद्द होतात. आणि मुलाच्या कस्टडीचा मी जरासुद्धा इश्यूच केला नाही, तू घेऊन टाक, मला काही नको. आणि म्हणजे माझं सगळंच त्याने लुबाडलं. फक्त माझं घर ते सुद्धा माझ्या वडिलांनी माझ्या नावावर केलेलं होतं तेवढंच मला मिळालं. आणि माझी जी डिग्री आहे MD pathology, त्या जीवावर मी एवढी वर्ष स्वतःला आणलंय आता इथे. तर मला पश्चाताप तर अजिबातच होत नाही, पण मुलगा सोडल्याबद्दल एक गिल्टी कॉन्शियस होता माझ्या मनात, तोही आता राहिला नाही.
शिक्षणाने तारलं.
त्याला अजून काही घटना कारणीभूत झाल्या, पण आता मी अगदीच म्हणजे आनंदी आहे.